Beed citizen live update.
सिरसाळ्यातल्या तमाम नागरिकांना कळविण्यात येते की आज महावितरणच्या मार्फत मार्च एंडिंगमुळं वसुली करण्यात येणार होती. त्या वसुली संदर्भात गावातील अनेक नागरिकांनी इथं अ, निवेदन दिलं होतं की आधी तुम्ही सिरसाळा ह्या गावाला सुविधा द्या, सुविधा दिल्यानंतर तुम्ही ह्या गावातली वसुली करा. ह्याच्या आधी तुम्ही वसुली केली, आम्ही तुम्हाला सहकार्य केलं, परंतु ह्या गावात अनेक अ, महावितरणचे आणि लाईटचे प्रॉब्लेम आहेत. फ्यूज कॉलसुद्धा तुमच्याकडनं देण्यात येत नाही, सुविधा नाही, अशा अनेक तक्रारी घेऊन इथं राठोड साहेब आणि चाटे साहेब जे अधिकारी शंभर दोनशे कर्मचारी घेऊन वसुलीला आले होते, त्यांच्याकडे ह्या गावातले अनेक नागरिक, त्याच्यात मग माजी सरपंच अक्रमभाई पठाण असतील, फेरोजभाई असतील, रफिकभाई असतील, जावेद पत्रकार असतील, नदीमभाई असतील, आम्ही स्वतः आ, इथं सगळेजण आलोत आणि इथं येऊन विनंती केली की आम्ही अ, तुम्ही ह्या गावात वसुली करू नका, आधी ह्या गावाला वसुली अ, च्या आधी सुविधा द्या, सुविधा दिल्यानंतर तुम्हाला आम्ही गावातील जे नागरिक आहेत शंभर टक्के वसुली संदर्भात सहकार्य करू. आमची ही मागणी आज महावितरणनं मान्य केलेली आहे. गावातल्या तमाम नागरिकांना कळविण्यात येते की आपले ज्या काही प्रॉब्लेम असतील ते लेखी स्वरूपात महावितरण कार्यालय सिरसाळा येथे आणून द्यावे. जिथं काय पोलचे प्रॉब्लेम असतील, लाईटचे असतील, डी पीचे असतील, कमी दाबाची लाईट असेल, जे काही प्रॉब्लेम असतील त्यांना आणून द्या. ते आपल्याला सगळी सुविधा पुरु सुरळीत करून देणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडे ते जे वसुलीला येणार आहेत त्या पद्धतीनं आपण त्यांना सहकार्य करू.
आज सिरसाळा गावातील अ, नागरिकांना क- सूचना करण्यात येते की सिरसाळ्यामध्ये अनेक विद्युत पुरवठ्याचे समस्या निर्माण झालेल्या आहेत. डी पी खराब झालेली आहे किंवा केबल खराब झालेले आहेत, पोल खराब झालेले आहेत. हे सर्व असताना आज अ, विद्युत कंप क- विद्युत अ, वितरण कंपनीचे कर्मचारी वसुलीसाठी सिरसाळ्यामध्ये आले असं आले होते. त्यांना आम्ही सर्व सिरसाळा येथील अ, प्रतिष्ठित नागरिक अ, नसीबभाई, नदीमभाई, रफिकभाई, जावेद पत्रकार, अनिल अ, देशमुख, फिरोजभाई हे सर्व येऊन त्यांना रिक्वेस्ट केली, बाबा तुम्ही आम्हाला सिरसाळा गावाला पहिलं सुविधा द्या, त्यानंतर तुम्ही वसुलीसाठी आमच्या गावात या. त्यांनी आम आमच्या सर्वांच्या मागणीला अ, स्वीकारल्या स्वीकारलेलं असून अ, ते अ, आठ दिवसाला किंवा पंधरा दिवसाला ते पुन्हा सिरसा सुविधा आपल्याला पूर्ण सिरसाळ्याला सुविधा देऊन पुन्हा ते वसुलीला येणार आहे. आणि सर्व सिरसाळ्या गावात अगर आपल्याला सुविधा त्यांनी पूर्ण दिल्यास त्यानंतर आपल्याला बिलं भरण्यास आणि हे भरण्यास आपण त्यांना सहकार्य करू. परंतु आज मला हे एक खंत वाटते की सिरसाळ्याच्या गावाचा सरपंच आहे का कुठं गेलेला आहे मला हेच कळत नाही. त्याला आज त्याची जबाबदारीच त्याला त्याची जाणीव नाही. त्याला हे कळायला पाहिजे की आपल्या गावात काय चाललंय. सिरसाळ्यामध्ये लाईट पुरवठा होत सुरळीत होत नाही, ग- गावाला पाणी पुरवठा नाही, रमजानचा पवित्र महिना चालू आहे, अनेक सणासुदीचे दिवस चालू आहेत, परंतु तो कोणताच प्रकारचं ते गांभीर्याने घेत नाही. त्याने एकतर राजीनामा द्यावा, नाही तर घरी तरी बसावा, नाहीतर लोकांना सुविधा तरी द्यावा, हे आमची अं, त्याला मागणी आहे. ब- तरी पण मी सर्व सिरसाळे गावाला सांगतो की अं, त्यांनी अं, लाईट अं, आपल्या पाणी पुरवठ्यासाठी लाईट पुरवठा कसं करता येईल, त्याला कसा कोणत्या मार्गाने आपल्याला पाणी पुरवठा गावाला करता येईल, हे सर्व लक्षात घेऊन त्यानं आमच्यासोबत या, आम्ही त्याचा ब- सहकार्य करू, त्याला पाठीशी त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू की चला पाणी पुरवठा आपल्या सिरसाळा कसं करता येईल, समस्या आपल्या सिरसाळ्याची कसं अं, सो सोडविता येईल, आम्ही त्याला सहकार्य करू. पण तो आमच्यापाशी ते येण्यासच तयार नाही. त्याला कशाची गुरमी आहे हे आम्हाला हेच कळत नाही. तरी पण आम्ही सांगतो सिरसाळ्यावासियांना की बाबा, ही सर्व सुविधा आपण आपल्या पदरात पाळून घेतल्याशिवाय आम्ही बी शांत बसणार नाहीत. एवढंच बोलतो आणि पुढं फिरोज भाईला सांगतो की त्यांनी काहीतरी बोलावं, उपसरपंच सिरसाळ्याचे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.